मित्र हो नमस्कार. आपण पाहताय बोलकी भावा आणि मी विजय. मित्रांनो, शुक्रवारी पहाटे अजमेर, राजस्थानमधील अजमेर जयपूर रस्त्यावरील भांकरोटा या ठिकाणी एक भीषण अपघात झाला. खरं तर हा अपघात इतका वाईट पद्धतीनं झाला याची कोणीही कधीही कल्पनाही करू शकणार नाही. इतका वाईट आणि इतका भयानक हा मोठा अपघात होता. हा नुसता अपघात होता का? तर नाही, अपघाताबरोबर तीच झालेला खूप मोठा स्फोट होता. या स्फोटामध्ये अनेकांनी आपले जीव गमावले. ज्यांचा काहीही या घटनेशी संबंध नाही अशा लोकांनी आपले जीव गमावले आणि हा हादसा संपूर्ण राज्यात, राजस्थानमध्ये असेल किंवा संपूर्ण देशात, जगामध्ये गाजला किंवा जगामध्ये याचे पडसाद उमटले. काय झालं, कसं झालं, कशामुळं झालं, 1-2 सेकंदामध्ये सगळ्यांची जिंदगी कशी बर्बाद झाली. खूप अवघड झालं, खूप वाईट झालं मित्रांनो. खरं तर अशा घटना घडल्या नाही पाहिजेत, परंतु काही गोष्टी असतात ज्या जिथं घडणार आहेत तिथे त्या घडणारच असतात. तर झालं असं मित्रांनो, शुक्रवारी पहाटे एक LPG gas घेऊन चाललेला एक टँकर तो त्या भांकरोटा या ठिकाणी अजमेर जयपूर रस्त्यावरती युटर्न घेत होता. युटर्न घेत असताना समोरून एक मोठा ट्रक आला आणि त्या ट्रकला युटर्न घेत असतानाच धडक पडली. दोघांची धडक झाली. सुरुवातीला छोटासा स्फोट झाला. तो स्फोट छोटासाच होता, परंतु त्याच्यानंतर त्या स्फोटाचं मोठ्या स्फोटामध्ये रूपांतर झालं आणि त्या ठिकाणी खूप मोठा भडका उडाला, खूप मोठा जाळ उडाला, खूप मोठं सगळीकडे जाळाचं धुराचं साम्राज्य उभं राहिलं. कोणाला समजेना काय चाललंय, काय झालंय, काय नाही. आणि काही सेकंदातच त्या ठिकाणी असलेला 1 किलोमीटर अंतरावरील जेवढ्या काही गाड्या होत्या, जेवढे काही हॉटेल्स होते, जेवढे काही गोष्टी होत्या, त्या सगळ्या त्या ठिकाणी जळून खाक झाल्या. कारण स्फोटच इतका मोठा होता, सगळ्या सिलेंडर त्या ठिकाणी फुटले, सगळ्या LPGचे जे होते ते सगळ्यांचा तिथं हे झाला, स्फोट झाला आणि सगळ्या गाड्या त्या ठिकाणी जळून खाक झाल्या. या गाड्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, याच्यामध्ये एक गोष्ट आपल्या सर्वांना समजून घेणं गरजेचं आहे की अशा वेळेस बाकीच्यांनी सतर्कता जरी दाखवली असती तरी ते सगळं घडलं ते 2-3 सेकंदाच्या सुमारात घडलं. बाजूच्या गाड्या त्याच्यामध्ये जवळजवळ 37 गाड्यांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये काही पिकअप्स आहेत, काही व्हॅन्स आहेत, काही ॲटोरिक्षा आहेत, काही दुचाकीस्वार आहेत. जवळजवळ 14 जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि 14 जणांमधल्या 5 जणांची अजूनही ओळख पटलेली नाही, कारण त्यांचं संपूर्ण शरीर भाजलेलं आहे. त्यातून 2 व्यक्ती भाजलेल्याच, त्यांच्या अंगावरती चट्टे पडले, बाहेर पडतायत आणि त्या आगीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतायत, ते कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहे. हे सगळं इतकं वाईट दृश्य जयपूरच्या त्या रस्त्यावरती भयानक पहाटे पहाटे झालं होतं.
जे राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन जे सवाई मानसिंग हॉस्पिटलमध्ये या सगळ्यांना त्या ठिकाणी भरती केलं. त्याच्यामधील 14 जणांचा जीव गेलेलाच आहे, मृत्यू झालेलाच आहे, परंतु अजूनही बाकी 20 ते 30 जणांवरती त्या ठिकाणी उपचार चालू आहे, तेही गंभीर त्या ठिकाणी भाजलेले आहेत. इतका भयानक हा स्फोट होता की या स्फोटामधून जरी वाचले तरी त्यांचा आयुष्याच्या संपूर्ण प्रवासामध्ये त्यांना काहीतरी वेगळंपणच आयुष्यभर मिळणार आहे. मित्रांनो, किती क्षणामध्ये घडतं ना सगळं, या क्षणांचा काही खरंच त्या क्षणामधून जो कोणी पुढे निघून गेला असेल तो वाचला, जो तिथं राहिला असेल तो मुकला या सगळ्या गोष्टींना. मित्रांनो, याच्यामध्ये जे सचिन पायलट म्हणून आहेत, उपमुख्यमंत्री होते माझे काँग्रेसचे, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी भेट दिली आणि रुग्णांची चौकशी केली. खरं तर हे हादसे घडू नयेत म्हणून सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाने त्यांच्याच राजस्थानच्या लगेच या प्रकरणाची दखल घेतली आणि त्या ठिकाणी सांगितलं की अशा काही घटना घडतायत तर जे कोणी संबंधित आहेत त्यांच्याशी चौकशी करा आणि या सगळ्यांना भरपाई वगैरे द्या. तुम्ही ज्यांच्या गाड्यांचं नुकसान झालं, जी लोकं गमावली, यांना सरकारने कुठं ना कुठं तरी काही ना काहीतरी दिलं पाहिजे. कारण हे इतकं मोठं मोठं कांड त्या ठिकाणी घडलेलं आहे, याच्यामुळं संपूर्ण शहर हादरलेलं आहे. संपूर्ण शहरामध्ये अशा पद्धतीने एक वेगळं काहीतरी निर्माण झालं आणि ज्याच्यामुळं शहराला भीतीचं वातावरण लागलं. खरं तर जयपूर आणि त्या अजमेर रस्त्यावरती त्या भांकराटा गावावरच्या ठिकाणी जिथं तो स्फोट झाला तिथं संपूर्णपणे ते गाड्यांचं हे सगळं बाहेर ऑइल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पडलेल्या, संपूर्ण ट्रकची ट्रक जाग्यावरती जळून खाक झालेली आहेत. तर मित्रांनो, या हादस्याबद्दल तुमचं काय मत आहे, कशामुळं झालं असेल आणि काय पुढे घडेल हे नक्की आपल्याला कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.